नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Iyatta satvi karyaAnubhav नोंदवही प्रकरण क्रमांक 1, 2, 3 ची संपूर्ण उत्तरे पाहणार आहोत. विभाग पहिला, दैनंदिन उपक्रम, घराची स्वच्छता आणि सुशोभन. प्रश्न क्रमांक 1, घराचे कुटुंबाचे महत्त्व कोणते? कुटुंबामुळे, घरामुळे आपल्याला प्रेम व आधार मिळतो. लहान मुलांचे पालनपोषण आणि वृद्धांची, मोठ्यांची देखभाल कुटुंबातच शक्य होते. कुटुंबामुळे आपल्यावर बालपणापासूनच संस्कार होतात आणि कुटुंबामुळेच आपल्याला प्रगतीचा मार्ग दिसतो. 2. घरातील कामाची जबाबदारी कोणी घ्यावी आणि का? घरातील कामात प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे, कारण ही कामे झाली नाही तर घराची व्यवस्था बिघडून जाईल. म्हणून सर्वांनी मिळून प्रत्येक कामासाठी रोज मदत केली पाहिजे. प्रकरण क्रमांक 2, राहुलचा व गायत्रीचा दिनक्रम. येथे तुम्हाला याविषयी काही प्रश्न विचारलेले आहेत. तुमचा रोजचा सर्वसाधारण दिनक्रम लिहा. येथे तुम्हाला तुम्ही रोज काय करता याविषयी लिहायला सांगितलेले आहे. प्रश्न क्रमांक 2, परवचा म्हणताना रोज आलटून पालटून विविध स्वरूपाच्या माहितीची उजळणी का करावी? वार, महिने, दिशा, राशी, ऋतू अशा अनेक स्वरूपाच्या माहितीची उजळणी रोज केली तर या गोष्टींची माहिती आपल्याला दैनंदिन जीवनात रोज वापरता येणार असते. त्यामुळे ती आपल्याला माहीत असणे, लक्षात असणे गरजेचे असते. 3. रोजच्या दिनक्रमात व्यायाम आणि खेळ खेळण्याचे काय लाभ होतात? उत्तर, रोजच्या दिनक्रमात व्यायामामुळे आपले शरीर तंदुरुस्त राहते व आपण निरोगी राहतो. तसेच खेळण्याने ही शरीर निरोगी व मन प्रसन्न होते. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक 4, शाळेची तयारी आदल्या दिवशी का करून ठेवावी? उत्तर, तयारी आदल्या दिवशी केल्याने वेळेची बचत होते. घाईत काही विसरले जाण्याची शक्यता असते आणि आपल्या वस्तू व्यवस्थित ठेवण्याची आपल्याला सवयही लागते. 5. निश्चित दिनक्रमामुळे जीवनात शिस्त येते, याविषयी तुमचे मत लिहा. उत्तर, निश्चित दिनक्रम ठरलेल्या असल्यावर आपली कामे व्यवस्थित होतात. प्रत्येक कामाची वेळ ठरते, त्यामुळे आपल्यालाही शिस्त लागते. वेळेची बचत होते. खूप काही गोष्टी आपण नवीन शिकू शकतो. जीवनाला दिशा येते. प्रकरण क्रमांक 3, वर्गाची व शाळेची स्वच्छता. 1. वर्गाच्या व शाळेच्या स्वच्छतेत तुमचा कसा सहभाग असतो? वर्गात रोज आम्ही फळ्यावर सुविचार लिहितो. शाळेत आल्यावर शाळेच्या मैदानातील कचरा उचलून कचरापेटीत टाकतो. वर्गातील भिंतीवर विविध विषयांचे तक्ते का लावले जातात? जी महत्त्वाची माहिती असते तिचा विद्यार्थ्यांचा सराव व्हावा व ती तोंडपाठ असावी यासाठी तक्ते लावले जातात. प्रश्न क्रमांक 3, शाळेच्या वाचनालयातील साफसफाईचा तुमचा अनुभव लिहा. उत्तर, आम्हाला महिन्यातून एकदा स्वच्छतेचा तास असतो. तेव्हा आम्हाला वाचनालयात नेण्यात आले. तेथे खूप पुस्तके, ज्या पुस्तकांची कमी वापर होतो त्यावर धूळ बसलेली असते. आम्ही ती साफ केली व नवनवीन पुस्तके पाहिली. जी पुस्तके थोडीफार फाटलेली होती त्यांना आम्ही व्यवस्थित चिकटवून कव्हर करून ठेवले. अशा रीतीने पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.